मानखटावमध्ये शेखर गोरेंकडून प्रचाराचा झंजावात सुरू पाहुयात सविस्तर महाविकास आघाडीचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैरेशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांनी मानखटाव विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा झंझावात सुरू केलाय खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर त्यांनी बऱ्याच गावात जाऊन आपल्या शेकडो कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या खटाव तालुक्याप्रमाणेच मान तालुक्यातही त्यांनी गाव आणि गाव पिंजून काढायला सुरुवात केली त्यासाठी विविध जिल्हा परिषद गटांमध्ये थेट जाऊन ते कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या भेटी घेत आहेत सर्वांना धैर्यशील मोहिते पाटील यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत त्यानिमित्तानं त्यांनी गोंदवले जिल्हा परिषद गटाचा नुकताच दौरा केला यामध्ये त्यांनी काळेवाडी गोंदवले वाघमोडेवाडी आदी गावांमध्ये जाऊन कोपरा सभा घेऊन कार्यकर्त्यांना आणि मतदारांना जागृत केलं मतदारांच्या मागण्या ऐकून घेत त्या पूर्ण करण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं गावातील सर्वच मंडळींचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे या ठिकाणी आज वेळात वेळ काढून भाऊंड विनंती केली की आपण या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे आमच्या विनंतीला मान देऊन झालं तरी रणजित नाईक निंबाळकरला पाडा पण <laughs> तेच म्हणतो निंबाळकरांना आपला <laughs> आवाज न्यूज नेटवर्क साठी एकनाथ वाघमोडे दहिवडी